पंढरीतील परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता होती. अगदी अखेरपर्यंत काय होणार, मुख्यमंत्री येणार की न येणार अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण माऊली जय हरी, जय हरी माऊली. आषाढी यात्रेसाठी अवघी पंढरी गजबजलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आषाढीची शासकीय विठ्ठलाची महापूजा सपत्नीक केली. आषाढी एकादशीची महापूजा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि कार्तिकीची महापूजा उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत असते. ही प्रथा चालत आलेली आहे, परंपरा आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या समवेत मानाचे वारकरी देखील सहभागी होत असतात या शासकीय पूजेमध्ये. चालत आलेली ही प्रथा असली तरी, परंपरा असली तरी काही मुख्यमंत्र्यांना, काही म्हणण्यापेक्षा खरं तर 3 मुख्यमंत्र्यांना विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा करता आलेली नव्हती. यामध्ये बॅरिस्टर AR Antule, त्यानंतर शिवसेनेचे मनोहर जोशी आणि अगदीच अलीकडं म्हणजे 2018 साली देवेंद्र फडणवीस यांनाही ही पूजा करता आलेली नव्हती. प्रत्येक वेळी कारणं वेगवेगळी होती, पण लोकांच्या उद्रेकामुळं त्यांना शासकीय महापूजा करता आलेली नव्हती. महाराष्ट्रातील एखादा मोठा आणि ज्वलंत प्रश्न असला आणि सरकार त्याकडे गंभीरपणे पाहत नाही असं जेव्हा लोकांना वाटतं तेव्हा तेव्हा मुख्यमंत्री आणि सरकारचे लक्ष वेधून घेण्यासाठी काही संघटना पंढरपूरमध्ये वारीच्या वेळेला आंदोलन करतात. असाच विषय होता बघा मराठा आरक्षणाचा. मराठा आरक्षणाच्या विषयाकडे सरकार गंभीरपणे पाहत नाही म्हणून मराठा संघटना आक्रमक झालेल्या होत्या. हा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंढरीत पाय ठेवू नये किंवा त्यांना आम्ही पाय ठेवू देणार नाही अशा प्रकारचा एक इशारा मराठा संघटनांनी देवेंद्र फडणवीसांना दिला होता. बघा, सरकार पोलिसाच्या बळावर कुठलंही आंदोलन चिरडू शकतं हे आपण याआधी अनेक वेळा पाहिलेलं आहे. पण आषाढी वारीसाठी पंढरीत लाखो भाविक दाखल झालेले असतात आणि अशा वेळी पोलीस बळाचा अतिरेकी वापर करणं शक्य नसतं. पण तरीही वारकऱ्यामध्ये भीती मात्र निर्माण झाली होती. त्यावेळेला एकूण परिस्थिती चिघळत होती. त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 23 जुलै 2018च्या आषाढी शासकीय महापूजेसाठी येण्याचं टाळलं आणि पुन्हा एकदा ही प्रथा म्हणा, परंपरा म्हणा खंडित झाली. बॅरिस्टर AR Antule मुख्यमंत्री असतानाही त्यांना या पूजेपासून वंचित राहावं लागलं होतं. तेव्हाही तत्कालीन काही प्रश्नावरून वातावरण दूषित झालेलं होतं. अंतुले यांच्या मंत्रिमंडळातील सहकार मंत्री असलेल्या रजनी पाटील यांच्या हस्ते ही महापूजा करण्यात आली होती.
1996च्या आषाढी यात्रेवेळी मात्र बघा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण झाली होती. अगदी कायदा सुव्यवस्थेचाही मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. यावेळी शिवसेनेचे मनोहर जोशी मुख्यमंत्री होते. मुंबईच्या घाटकोपरमधील त्या रमाबाई आंबेडकर नगरमध्ये गोळीबाराची एक मोठी घटना घडली होती. हा गोळीबार पोलिसांनी केलेला असल्यामुळं सरकारच्या विरोधामध्ये दलित संघटना आक्रमक झालेल्या होत्या. याच दरम्यान आषाढी यात्रा असल्यामुळं पंढरीत मोठं आंदोलन करण्याची तयारी देखील सुरू झाली होती. इशारे तर आधीपासूनच दिले जात होते. मुख्यमंत्र्यांच्या महापूजेला विरोध करण्यात आलेला होता, म्हणजे मनोहर जोशी यांच्या महापूजेला. पंढरीतील परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता होती. अगदी अखेरपर्यंत काय होणार, मुख्यमंत्री येणार की न येणार अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण जे काही पंढरपूरमधलं वातावरण होतं, जी काही परिस्थिती होती, त्या परिस्थितीचा सगळा अंदाज घेतला गेला आणि अगदी अखेरच्या क्षणी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी पंढरीचा आपला दौरा रद्द केला. त्यामुळं त्यांना विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा करता आली नव्हती. बघा, हे झालं तीन मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत, पण दोन उपमुख्यमंत्र्यांनाही कार्तिकीची महापूजा करण्यापासून वंचित राहावं लागलं होतं. त्यात R R Aba, R R Patil आणि अजित पवार यांचा समावेश आहे. वारकऱ्यांच्या प्रश्नावरील आंदोलनामुळं आर आर पाटील यांना ही महापूजा करण्यात आली नव्हती, तर अजित पवार यांना एका वक्तव्यावरून महापूजेपासून वंचित राहावं लागलं होतं कार्तिकीच्या उपमुख्यमंत्री असताना. अजित पवार यांनी उजनी धरणाच्या पाण्याबाबत बघा एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, त्याचे मोठे पडसादही उमटले होते. अहो, त्यांचं ते वक्तव्य अजूनही चर्चेत आहे ना. त्या एका वाक्यामुळं वातावरण चिघळलं आणि त्यांना विठ्ठलाची शासकीय महापूजा करता आलेली नव्हती. विठ्ठलाच्या शासकीय महापूजेपासून रोखणं हे चुकीचं आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळी म्हटलं होतं. पण मित्रांनो, तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. नमस्कार. जय माऊली, जय हरी.